नमस्कार. स्वतःचं घर, केवढं मोठं स्वप्न असतं हे, नाही का? पण हे स्वप्न पूर्ण करण्याच्या वाटेवर होम लोन नावाचा एक मोठा टप्पा असतो आणि खरं सांगायचं तर तो अनेकांना थोडासा किचकट वाटू शकतो. पण काळजी नसावी. आज आपण ह्याच होम लोनचा सगळा गुंता सोपा करून आपल्या स्वप्नातल्या घराचा रस्ता एकदम मोकळा करणार आहोत. बघा, स्वतःच्या घरात पहिलं पाऊल टाकणं, आपल्या हक्काच्या त्या चार भिंती, हा, ही कल्पनाच किती भारी आहे, नाही का? ह्याच एका सुंदर कल्पनेतून हा मोठा प्रवास सुरू होतो.
पण मग अचानक समोर येतो आकड्यांचा डोंगर, कागदपत्रांची भली मोठी जंत्री आणि डोक्यात प्रश्नांचं काहूर माजतं. साहजिकच आहे, ही एक मोठी आर्थिक जबाबदारी आहे, त्यामुळे थोडंसं दडपण येणं अगदी स्वाभाविक आहे.
पण थांबा, काळजी करण्याचं काहीच कारण नाही. योग्य माहिती आणि थोडंसं अचूक प्लॅनिंग केलं ना की हा प्रवास अगदी सरळ आणि सोपा होऊ शकतो. चला तर मग या प्रवासातला एक एक टप्पा उलगडून पाहूया. ओके, चला सुरुवात करूया सगळ्यात पहिल्या आणि खरं तर सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यापासून. तो म्हणजे कर्जाची पूर्वतयारी. अहो, हा आपल्या स्वप्नातल्या घराचा पाया आहे आणि तो तर एकदम मजबूतच असायला हवा, बरोबर? आता इथे ना एक महत्त्वाचा ताळमेळ साधावा लागतो, तो म्हणजे कर्जाचा कालावधी आणि आपला EMI. नियम एकदम सोपा आहे. कर्जाचा कालावधी जेवढा जास्त तेवढा महिन्याचा हप्ता म्हणजे EMI कमी. पण यात एक मेख आहे. कालावधी वाढला की आपण बँकेला एकूण जास्त व्याज देतो. याच्या उलट कालावधी कमी ठेवला तर EMIचा आकडा जरी मोठा दिसला तरी व्याजाच्या रकमेत चक्क मोठी बचत होते. त्यामुळे आपल्या महिन्याच्या बजेटचा विचार करून हा निर्णय खूप काळजीपूर्वक घ्यायला हवा. आणि हो, EMIचा निर्णय घेताना हेही लक्षात ठेवायला हवं की घर ही काही एक दोन वर्षांची गोष्ट नाही, ही एक दीर्घकालीन गुंतवणूक आहे. त्यामुळे आजच्या सोयीसोबतच आपल्या भविष्यातली आर्थिक स्थिरता कशी असेल याचा विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्याच प्रवासात एक चांगला पर्याय म्हणजे जॉईंट लोन. यामुळे फक्त कर्ज मिळण्याची शक्यताच वाढत नाही, तर जबाबदारीसुद्धा विभागली जाते. डबल फायदा. चला, पूर्वतयारी झाली. आता पुढचा टप्पा, तो म्हणजे योग्य बँक निवडण्याचा. आणि ही निवड फक्त कर्ज देणारी संस्था म्हणून नाही, तर पुढची 20-25 वर्ष टिकणारा एक आर्थिक भागीदार निवडण्यासारखी आहे.
बँक निवडताना फक्त सर्वात कमी व्याजदर बघून थांबू नका. जरा डिटेक्टिव्ह बना आणि काही प्रश्न विचारा. त्यांची प्रोसेसिंग फी किती आहे? कर्ज मंजूर व्हायला किती दिवस लागतील? समजा काही अडचण आली तर त्यांची कस्टमर सर्व्हिस पटकन उत्तर देते का? आणि एक महत्त्वाचा मुद्दा, आपल्या बिल्डरसोबत त्यांचं काही टायअप आहे का? कारण त्यामुळे प्रक्रिया अजूनच सोपी होऊ शकते.
आणि ही एक आतली बातमी लक्षात ठेवा. व्याजदर म्हणजे काही दगडावरची रेष नसते, त्यावर नक्कीच घासाघीस होऊ शकते. आपला चांगला सिबिल स्कोअर आणि स्थिर उत्पन्न हे आपले हुकमी एक्के आहेत. त्यामुळे बँकेशी बोलायला अजिबात लाजू नका. अहो, अगदी पाव टक्क्याचा फरकसुद्धा पुढे जाऊन लाखो रुपयांची बचत करू शकतो.
आता पाहूया व्याजदराचे दोन महत्वाचे प्रकार. पहिला फिक्स्ड रेट. नावाप्रमाणेच हा एकदा ठरला की कुलूप लावल्यासारखा पक्का. संपूर्ण कर्जकाळात तोच राहतो, त्यामुळे आपला EMI पण स्थिर राहतो, टेन्शन नाही. दुसरा आहे फ्लोटिंग रेट. हा जरा समुद्राच्या लाटेसारखा असतो, वर खाली होत राहतो. म्हणजे रिझर्व्ह बँकेच्या धोरणांनुसार आपला EMI वाढूही शकतो किंवा कमीही होऊ शकतो.
आता वळूया आपल्या फायनान्शियल रिपोर्ट कार्डकडे, म्हणजेच आपला सिबिल स्कोअर आणि लागणारी कागदपत्र. खरं तर कर्ज मंजूर होणार की नाही हे बऱ्याच अंशी याच गोष्टीवर अवलंबून असतं. हा सिबिल स्कोअर म्हणजे नक्की काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हे आपलं आर्थिक प्रगती पुस्तक आहे. आपण आधी घेतलेली कर्ज आणि ती वेळेवर परत केली की नाही यावरून हा स्कोअर तयार होतो. बँकेला आपली आर्थिक शिस्त याच एका आकड्यामधून कळते. या चार्टकडे बघा, सगळं चित्र अगदी स्पष्ट दिसतंय. हा जो डावीकडचा बार आहे तो दाखवतो की कमी सिबिल स्कोअरमुळे कर्ज मिळण्यात मोठे अडथळे येऊ शकतात किंवा मिळालं तरी जास्त व्याजाने मिळतं. आणि उजवीकडचा उंच बार बघा, चांगला सिबिल स्कोअर म्हणजे फक्त सोपी कर्जमंजुरी नाही, तर चांगल्या व्याजदरावर कर्ज मिळण्याची संधीसुद्धा.
ही कागदपत्र तर एका फाईलमध्ये आधीच तयार करून ठेवा. आपलं ओळखपत्र, पॅन कार्ड, मागच्या 6 महिन्यांचे बँक स्टेटमेंट्स आणि सॅलरी स्लिपसारखा उत्पन्नाचा पुरावा. ही छोटीशी पूर्वतयारी कर्ज प्रक्रियेला प्रचंड वेग देते, विश्वास ठेवा.
आता येतोय सगळ्यात महत्त्वाचा भाग. कर्ज घेताना काही सामान्य चुका अनेक जण करतात आणि नंतर पश्चाताप करतात. या चुका टाळल्या तर भविष्यातला खूप मोठा त्रास वाचू शकतो. लक्ष देऊन ऐका.
ह्या तीन चुका तर कटाक्षाने टाळायच्या. पहिलं, लपलेले खर्च. फक्त व्याजदर बघू नका, प्रोसेसिंग फी, ॲडमिन चार्जेस असे इतर खर्च किती आहेत हे स्पष्टपणे विचारा. दुसरं, जर प्रॉपर्टी अंडर कन्स्ट्रक्शन असेल तर प्रत्येक टप्प्यावर पैसे कसे दिले जातील आणि त्याचे चार्जेस काय असतील हे आधीच समजून घ्या. आणि तिसरं, बॅलन्स ट्रान्सफर. म्हणजे एका बँकेतून दुसऱ्या बँकेत कर्ज नेताना फक्त आकर्षक व्याजदर बघू नका, नवीन बँकेचे छुपे नियम आणि फीसुद्धा काळजीपूर्वक तपासा. चला, कर्ज मंजूर झालं, अभिनंदन. पण इथे प्रवास संपत नाही हं. उलट इथून एका हुशार कर्जदाराची जबाबदारी सुरू होते. पुढची काही वर्ष या गोष्टींची माहिती असणं खूप गरजेचं आहे.
होम लोन इन्शुरन्स आणि टर्म इन्शुरन्स यामधला फरक नीट समजून घेऊया. होम लोन इन्शुरन्स हा फक्त आणि फक्त आपल्या कर्जाच्या रकमेला संरक्षण देतो. जसजसं कर्ज कमी होतं तशी त्याची रक्कमही कमी होत जाते. पण टर्म इन्शुरन्स वेगळा आहे. तो आपल्या कुटुंबाला एक रक्कम मोठी रक्कम देतो, जी ते कोणत्याही गरजेसाठी वापरू शकता.
आता काही स्मार्ट मूव्स. काही बँका होम लोनवर ओव्हरड्राफ्ट म्हणजे ओडी फॅसिलिटी देतात. याचा अर्थ गरजेच्या वेळी आपण आपल्या घराच्या किमतीवर अतिरिक्त पैसे वापरू शकतो, जे पर्सनल लोनपेक्षा खूप स्वस्त पडतं. याची माहिती नक्की घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपलं लोन स्टेटमेंट नियमितपणे तपासा. व्याजदरात किंवा EMIमध्ये झालेला कोणताही बदल आपल्या नजरेतून सुटायला नको.
तर या सगळ्या माहितीच्या आधारावर आता आपण फक्त एक कर्जदार नाही, तर एक हुशार आणि माहितीपूर्ण घरमालक बनण्याच्या प्रवासासाठी अगदी तयार आहोत. आपल्या स्वप्नातल्या घराकडे टाकलेलं पुढचं पाऊल आता नक्कीच जास्त आत्मविश्वासपूर्ण असेल, नाही का?